व्हायरल व्हिडिओ, बसमधून प्रवासी आणि कुत्रा प्रवास करतानाचा व्हिडिओ झाला व्हायरल. त्या त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक पाळीव प्राण्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण अशातच निष्ठावंत आणि माणसाला प्रिय असणारा असा कुत्रा पाळीव प्राणी आहे आणि तो मालकाशी एकनिष्ठ राहतो, घराची राखण करतो आणि तो मालक इतरत्र मालकाच्या चेहऱ्यावरती निराशा जरी आलेली असली तरी 5-10 मिनिटांमध्येच कुत्रा मालकाशी जवळीक एक करून तो मालकाच्या चेहऱ्यावरती हसू आणण्याचा प्रयत्न करतच असतो. पण सध्या सोशल मीडियावरती एका रस्त्यावरील कुत्रा बसमध्ये येतो आणि बसमध्ये येऊन उभा राहतो आणि तो नंतर सीटपाशी बसतो. नंतर ते प्रवासी त्याला गोंजरत गोंजरत आपलेसे करतो आणि तोच कुत्रा त्या मनुष्यावर.